Breaking news. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना भोजनामधून विषबाधा, पाच विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषदचे प्राथमिक शाळा अडगाव विंचूर येथे आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी मध्यंतरी भोजनाच्या अन्नातून चाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. त्यापैकी पाच विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची समजतीये. घटनेची माहिती मिळताच अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेत्या माजी आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून विद्यार्थ्यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे. घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पालकवर्ग चिंतेत असून जिल्हा परिषद शाळेमध्ये होतकरू सर्वसामान्य पालकांची विद्यार्थी शिक्षण घेत असतात. अशातच हा गंभीर प्रकार घडल्याने कमालीची निराशा पालकांमध्ये आढळून आली आहे. घटनेच्या चौकशीचे आदेश देण्यात आले असून विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.